माझं इम्प्रेशन त्याच्याबद्दल नेहमीच छान होतं.
कौतुक समारंभ.
कौतुक <laughs> नाही, पण मला आहेच आहे त्याचं कौतुक. आणि मी अनेक ठिकाणी हे आधी बोलली आहे की जसं तो म्हणला तसं कधीच वाटलं नाही आम्ही पहिल्यांदा काम करतोय ह्या सिनेमाच्या निमित्ताने. ह्या सिनेमाच्या निमित्ताने इनफॅक्ट मी त्याला जास्त भेटले त्या सगळ्या काळामध्ये. आणि बऱ्याचदा असं होतं की एखादं प्रोजेक्ट आपण करतो एकत्र, नंतर तितका संपर्क आपला राहत नाही. आमच्या बाबतीत उलटं झालं. आम्ही सिनेमा केल्यानंतर इनफॅक्ट आता इतके दिवस होऊन गेलेत, पण त्याच्यानंतर आम्ही एकमेकांचे जास्त चांगले मित्र झालो, इतके की तो मला एखादी गोष्ट माझी चुकली तर सांगू शकतो, जे त्याने केलंय तो माझा कान पकडू शकतो, किंवा हे काय असं करतेस, मग कटकट कशाला करतेस, असंच वागायचं तर मग हेच होणार आहे, हे तो हक्काने मला बोलू शकतो. किंवा तो हे मला म्हणू शकतो की का व्यायाम करत नाहीयेस तू, काय फालतूगिरी करतेस, हे असलं अरबट चरबट कशाला खातेस, तुला लाज नाही का वाटत तुला, हे म्हणू
म्हणजे
शकणारे लोक आपल्या आसपास कमी असतात.
मला खरं तर आता खूप भूक लागली आहे आणि ते मनातल्या गोष्टी सगळ्या बाहेर निघतात.
मनातलं नाही, पण I am very serious about it की हे म्हणण्या इतपत मैत्री आमच्यात आहे, हे एकमेकांना सांगण्या इतपत मोकळेपणा आमच्यात आहे, जे रेअरली घडतं ना. सो त्याची मला खूप गंमत वाटते.